हे मलाही माहित आहे. त्यामुळे खूप वेळ न बोलता मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्या मराठी भाषेला 2012 पासून ते 2024 पर्यंत अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक लोकांची कमिटी काम करत होती आणि अखेर आपल्या प्रयत्नांना यश मिळालं 2024 ला. तर ही मराठी भाषा जास्तीत जास्त आपल्या आयुष्यामध्ये, निदान तुमच्या कुटुंबामध्ये बोलून तिचं अस्तित्व न मिटवणं, मराठीसाठी काहीतरी काम करणं हे आपलं काम कार्य आहे. जसं तुमची शाळा, आजचा हा जो दिवस आहे तो तुमच्या शाळेने काय केलेला आहे, साजरा केलेला आहे. केवळ या दिवसापुरतंच मराठीचं महत्व न राहता आपण काय केलं पाहिजे, मराठी ही जनमानसात रुजली पाहिजे. मराठी ही तेवढीच अभिमानाची भाषा आहे, हे सर्वांना समजलं पाहिजे. यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला तर मराठी भाषा ही अजरामर होईल. नाहीतर मुंबईला गेल्यानंतर 2 दिवसात एका मराठी वाक्यामध्ये 4 हिंदी शब्द, 2 इंग्लिश शब्द मिळून मराठी बोलली जाते. तसं करायचं नाही. आपली भाषा कधीही विसरायची नाही, हे लक्षात ठेवा. आता तुमचा एवढा छोटा वयोगट आहे की मी खूप मोठं भाषण.